परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण विषय घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण या विषयाअंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. पुस्तकाचे नाव आहे मौज मजा मस्करी. याचे लेखक आहे शिप्रा शहाणे. ह्याचं जन्म केलेलं म्हणजे ह्याचं प्रकाशन झालेलं आहे संजय काकडे काकडे यांनी केलं आहे याचं प्रकाशन. याची किंमत आहे तीस आणि याची ह्याची पृष्ठसंख्या आहे चौवेचाळीस. हा पुस्तक मला फार आवडला आणि याचं मलपृष्ठ आणि मुखपृष्ठ पाहून मला वाटलं की हा पुस्तक वाचायला घ्यावा. मी हा पुस्तक वाचायला घेतला आणि ह्याचं मुखपृष्ठ मला फारच आवडला. यावर भित्रा ससा आणि आनंदी माकड दिसत आहे आणि आणि मलपृष्ठावर एक रिक्षावाले काका आणि प्रवासी दिसत आहे, म्हणजे एक बाई आणि त्याचा मुलगा दिसत आहे. मला हा पुस्तक फार आवडला. यामध्ये फार छान छान कथा आहेत. पहिली कथा ही मला फारच आवडली. ह्यामध्ये ह्यामध्ये माकड आणि सशाने काय गंमत केली हे आहे. आणि दुसरी कथा दुसरी कथाही तेवढीच छान आहे. आणि रिक्षावाल्या काकांनी माणसला फार छान समजून सांगितलं आणि आणि तेही मला आवडलं. तिसरी कथाही छान आहे. तिसरी कथामध्ये तिसऱ्या कथेचं नाव आहे की नाक दाबलं नाक दाबलं की तोंड उघडतं. म्हणजे नाकाने आपलं आपण श्वास घेऊ शकतो, तर आपण जर नाक बंद केलं तर काही सेकंड थांबलं तर आपलं तोंड लगेच उघडतो. म्हणजे या यामध्ये त्याचा अर्थ दुसरंच आहे. आणि मी ह्या पुस्तकातून खूप काही शिकले. मी पहिल्या कथातून शिकले की आपण मौज मजा मस्करी जास्त करू नये, कारण आपण जर जास्त जर मौज मजा मस्करी केली तर ते आपल्यावरच उलटं येतं. आणि दुसऱ्या कथातून शिकलं की आपण प्रामाणिकपणाने वागावे आणि आणि चांगले वागण्याचे आभार माना, वाईट वागण्या वागणाऱ्याला मोठ्या मनाने माफ करा, कलह टळतात. म्हणूनच आपण आपण कोणी जर चांगलं चांगलं वागत असेल तर आपण त्यांना चांगलंच, म्हणजे कोणी जर वाईट वागत असेल तर आपण त्यांना चांगलंच चांगलं सांगावं. आणि आणि तिसऱ्या कथेतून मला शिकायला भेटलं की आपण नाक दाबलं तर तोंड उघडतं, खोटं कधीच खोटं कधीच लपत नाही. आणि मी त्यांना संदेश देईल की गोष्टी ऐकणे आणि वाचणे हा मुलांचा आवडता छंद. त्यातून त्यांना अभ्यासाची गोडी लागते. धैर्य, धाडस, शौर्य, आधार या गुणांची ओळख वाचनातून होते. वाचनातून ती वाढतात, घडतात आणि महाराष्ट्राचे सुजल नागरिक बनतात. म म्हणून हा पुस्तक एकदा तरी वाचा. आणि तुम्हाला जर तुम्हाला जर माहीत माहीत व्हायचं आहे की रिक्षावाल्या काकांनी माणसला काय सांगितलं, का कशाबद्दल सांगितलं, म्हणून हा पुस्तक एकदा का होईना नक्की वाचा. धन्यवाद.